नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. जस्ट रेडी झालोय कारण का आज आहे दहीहंडी. तर आपण चाललोय दहीहंडी बघायला. आता बघू कुठे जातो, तर चला पुढे बघूया. जायचा तर आहेच, पण पाणी काय तोपत नाही. सकाळपासून बी लागले. आता बघू काय भिजत तर नाही जाणार भाई, ताप बी पेल फुकाट. घेतले नाश्ता करायला आहे, टोस आहे, दूध आपला ही नेहमीप्रमाणे. रेनकोट घालून निघालोय आता, काय करू नाही शकत, पाणी जाम पडतं. हे बघा चालले आता नितेशला घेतो, त्याला रिक्षा नाही भेटत तर तिथं चालले आता. चला आता पुढं नंतर ब्लॉक करू. आता पाणी पका पडतं, फोन ठेवता. चला नाश्ता करायला आलतो हरिओम मध्ये, पण हरिओमच बंद आहे. आता नितेश येतो, बघू. चला आता भाई घेतले नितेश भाईला. केसा विसा नाही बघायची भाई. त्याला घ्यायला कोनगावला आलेलो, कोनगावला आला, याला रिक्षाच भेटत नव्हती.
जाम जाम ट्रॅफिक.
जाम ट्रॅफिक. आता आल्यावर नित्याला रेनकोट घ्यायला राजजवळ. राज भाई येता आपला. आई सांगता भिजल, मी तर रेनकोट घातले.
छत्री घेतलेली पण स्कूटीवर छत्री जमत नाही.
तुझ्या आला भिजलता.
अख्खा उडत.
छत्री घेऊन आले भाई.
कोण लपवतोस तू?
बापरे.
हा.
Thank you भाई रेनकोट दिल्याबद्दल.
कसला? तुझ्याकडे आहे ना?
अरे यो रीती आहे, मला सांगतो नको घेऊ बोलतो रे.
त्या पाण्यात निघलो आम्ही. याची टोपी निघत. घाल टोपी, घाल टोपी घाल. चला आता चाललो होतो हंडी बघायला. आपला एक स्पेशल गेस्ट येतं आता. स्पेशल गेस्टला घ्यायला चालले आपण. सेलिब्रिटी आहे भाई, किंग ऑफ भिवंडी. काय बोलू आता. आलू घे, आलू घे. अरे
मॅन फ्रॉम जुनांदुर्खी.
मॅन फ्रॉम जुनांदुर्खी रितेश पाडे. काय बोलती आता. अरे ते जरा भिजलं नाही पाहिजे ना, पाय घसतात. तर आल्या पाहिजे. हे बघ त्या शेट लोकांच्या घरी मान सरोवरला. मान सरोवरच नाव आहे ना त्याचं. स्नोबी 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 होऊ नको रे बाबा.
गप भागेगा नाही ना ये.
त्या गाडीवर मुतला.
पाहिजे गाडी खराब केली.
बाईच्या गाडीवर मुतला यो. ए चावला का? आवरा घाबरले. यो बघता बघा कसा. यो खवरा घाबरले बघा, याचं तोंड बघा.
खतरनाक आहे ह्यो.
खतरनाक आहे.
उतर रे. काय बोलतो हिंदी गुजराती.
आयाव आयाव
आई आओ.
आयाव आयाव बोलल्यावर यो उतरत.
खतरनाक आहे रे ह्यो.
आपण आलो इस्कॉनला. यो भाई आपण मी तिघा.
ఆ, అక్కడ పోతానండి. హరే కృష్ణ ప్రభు.
हरे कृष्ण.
హరే కృష్ణ ప్రభు.
हरे कृष्ण.
हात जोडायला निघाला.
दर्शन झाले.
खूप मस्त दर्शन झालं, एकदम गर्दी काहीच नाही.
एकदम मस्त दर्शन झाला, गर्दी पण नाही आम्हाला भेटली. तर चला पुढं.
कसा वाटला रितेश तुम्हाला दर्शन करून?
रितेश, दर्शन कसं वाटलं?
किती चांगला वाटला?
तिथं त्यावेळी सेल्फी नाही काढून देत, पण व्हिडिओ काढून देतात.
किती किलो चांगला वाटला?
व्हिडिओ काढले, सिनेमॅटिक बघा नंतर. चला. तर आता आम्ही चाललो, आमचा झाला सगळा. चलो गाईज, चलते.
चला चल.
आलेलो आता.
लेफ्ट राईट रे.
चाललो आता.
चल मग. हो चल.
हंडी बघायला जायचं का नाश्ता करायला जायचा? पहिला नाश्ता करायला चालले आता. भूक लागली, 3 वाजलं फिरता फिरता. आले आता, बेल घेतले, अजून येतं. दुई झाले आता. आम्ही चाललो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकात दही हंडी बघायला. यो एक आहे, आम्ही दोघं आहो, अजून कोण येईल त्याला पण नेऊ. चला, पाणी थांबले नशीब, पाण्यामुळे आम्ही रेनकोट काढला अक्षर. चला आता. हे कोणची हंडी? धर्मवीर, धर्मवीर ग्रुपची हंडी. तर पोलीस आहेत, ब्रिजवर थांबून देत नाही. इथं पण येऊ आपण नंतर. आला रे आला, हे कुठे गेला? ओ भाई बघा, लांब आहे, बघा लांब आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात चाललोय आता आम्ही हंडी बघायला. हे सांगतात तिथं मोठी हंडी असतं. घेतले ना भाई. ब्रिटिश लोकांच्या गाड्या. आपण पण सेलिब्रिटी आहोत. ह्यो जाम मोठा सेलिब्रिटी आहे, जून अंदुरकीचा सेलिब्रिटी कपिल पाटील.
आहे का?
असा ना व्हिडिओ भाईने ड्रोन उडवला. ड्रोन उडले आता. हे शूटिंग बघायची असेल ना तर फॉलो करा.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
मित्रमंडळ, शिवशक्ती मित्रमंडळ, दोघांनी हात वरती केले.
कपिल पाटील साहेब
साई साई पाटील, आई गावदेवी गोविंदा पथक.
एकदा परलं, एकदा परलं.
हा, एक मिनिट, यांचं लावून झाला का तुम्ही लावा. हा.
ग्रामपंचायत खोनीचे सदस्य सन्माननीय इंजिनियर अक्षयजी जनार्दन टाळकर साहेब हे इथं उपस्थित झाले. अक्षय जनार्दन टाळकर साहेब यांचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. ग्रामपंचायत खोणी सदस्य सन्माननीय अक्षय टाळकर साहेब यांचे आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत.
जमलंय.
त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी म्हात्रे साहेब हे इथे उपस्थित झाले आहेत.
पाच थराची सलामी.
म्हात्रे साहेब यांचं सहर्ष स्वागत करत आहोत.
कडक सलामी पाहिजे आम्हाला. हा ये बात, बजाव डीजे बजाव. हॅलो.
जय गोटी गोविंदा पथक यांचा थराचा प्रयत्न चालू आहे.
7 थर, 8 थर, 9 थर सेफ्टी बेल्ट लावल्याशिवाय आम्ही येऊन देत नाही.
जवाहर मंडळ ग्रामपंचायत खोनी बाबू म्हात्रे साहेब तसेच विनोद जवेरी शिवसेना शाखा प्रमुख यांचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. खूप खूप धन्यवाद सन्माननीय बाबू म्हात्रे साहेब तसेच श्री विनोद जवेरी साहेब, आपण या कार्यक्रमात आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
वा वा. किती शिस्तबद्ध पद्धतीनं 7 थर आपण बघताय. कडक सलामी 3 एक्क्यांची.
खूप छान असा प्रयत्न,
कौशल्य लागतं जरा. कडक टाळ्या, कडक टाळ्या झाल्या पाहिजे.
एक नंबर.
एक नंबर भाई, एक नंबर.
शाबास शाबास, धीरे धीरे, शाबास शाबास शाबास.
कल्याण नाका हो. बंटे शेट भेटले. दिसत दिसत तेव्हा लांबोड्या याला कवा तरी नीट बघ. काय बोलतो आविष्कार शेट. इथं आम्ही अख्खं पाण्यात भिजले हो. यो पण भिजले, यो पण भिजले. याला थंडी वाजत. आपल्याला सवय आहे, आपण भिजत राहतो. चला आता आपली गाडी कुठे लावले?
आपका नाम क्या है भैया?
<laughs> ब्लॉग में कुछ बोलो अपने ब्लॉग.
अर्जुन चौहान. किधर रहते हो आप?
मैं तो
कैसा लगा है देख के? मस्त लगा एकदम.
एकदम.
कितने थर देखे आपने?
बस अभी तो आए.
पाँच छह थर देख लिए.
हाँ, पाँच छः
आप किधर जा रहे हो?
इधर.
अभी तो ऐसे
इथे बोला, लाईक सबस्क्राईब शेअर करो.
बोलो ना, बोलो.
बोलो इधर. <laughs>
क्या भरला?
घाबरला. माझी बिजी. आता आपण चाललोय टेमकर पाड्याला. टेमकर पाड्या नाही, भादवड टेमकरला अंडी बघायला. माजी आमदार रुपेश म्हात्रे यांची अंडी बघायला चाललोय. तर चला आता जाऊया. परत आपल्याला भिवंडीला यायचं आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात, कारण का चाविंद्रावाला 9 तर लावणार आहे आणि शेलारवाला पण लावणार होतो. वाटतं 8 9 लावणार होतो. शेलारवाला आहे. चला आता बघू पुढं काय होतं.
कोंबडपाडा तिथे 2000 कोंबडपाडा.
या ठिकाणी
ठीक आहे, सेफ्टी बेल्ट घ्या, सेफ्टी बेल्ट घ्या.
एक माईक कोणाकडे या ठिकाणी
चला, शांतपणे उठायचं आहे. सहा थराची सलामी द्यायची आहे आणि सहा थराची यशस्वी सलामी आई गावदेवी कोंबड.
या ठिकाणी त्यांचं बंडू बायबर महेंद्र बंडू पाटील भगवान चौधरीजी सरवली यांचा या ठिकाणी सन्मान.
ते तुमचं ते बॅनर खालती घ्या. वरतून गोविंद जर खालती आला तर ते दुखापत होण्याची शक्यता आहे.
आजच्या या कार्यक्रमाच्या स्थळी भिवंडी ग्रामीणचे भाजपा प्रमुख सन्माननीय निलेश भाऊ गुरव साहेबांचं या ठिकाणी शुभ आगमन, त्यांचं मनस्वी हार्दिक हार्दिक स्वागत.
सहा थराची सलामी देणार आहे. सहा थराची सलामी. डायमंड चाविंद्रा तयार राहायचं आहे.
गांधारी कोलिवली, गांधारी कोलिवली.
5 थर यशस्वीरित्या सहाव्या थरासाठी आणि सहाव्या थरासाठी गोविंदा वरती चढलेला आहे आणि सहा थराचे यशस्वी.
भिवंडी ग्रामीणचे युवा नेते सन्माननीय निलेश भाऊ गुरव यांचा या ठिकाणी सन्माननीय विश्वनाथजी भोईर साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान.
8 तर 8 तर डायमंड चाविंद्रा.
सन्माननीय विश्वनाथ दादाजी भोईर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान.
चला तिसऱ्यावाले जात आहेत. चला सिडीवाले, चल मुन्या, मुन्या चल. चला ए आरामात घ्या, घाई नाही करायची मित्रांनो.
काही जराही करू नका, थर आपले पडणारच नाही, हे मी 100% सांगितलेलं आहे. फक्त शांतता आणि संयम. चला, ऋषी जातोय पोऱ्याला घेऊन. दुसरा तिसरा कडा, चौथा वाल्या जबाबदारीने काम करा. चल मोने, सपोर्ट कर.
चार थराची यशस्वी सलामी, पाचव्या थराचा प्रयत्न.
शाबास. दुसऱ्या वाल्या कडक राहा, तिसरा वाला कडक. शाबास. चला, मच्छीन जातोय. शांत राहा. अगदी उत्तम थर आहे, कुणीही गेलेलं नाही. चांगली पोझिशन आहे. गुड. चला, वेळ झालेला 10 सेकंदाची. मिकी आतमध्ये घुस. शाबास. अगदी आरामात घे. चल मच्छीन, आरामात घे. मोनू, आरामात घे. हिताश, पाय निघते मला, पाय निघते, पाय निघ. कडक सलामी मार.
उत्कृष्ट सलामी 8 थराची डायमंड चाविंद्रा यांच्याकडनं यशस्वी सलामी.
सचिनजी भोईर साहेबांचं या ठिकाणी यथोचित असा सन्मान. सचिनजी भोईर साहेब आपलं या ठिकाणी
सावकाश या, सावकाश या.
आरामात. आपल्याला रेकॉर्ड कडे बघायचं आहे, भिवंडीच्या रेकॉर्ड.
आयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत आणि यथोचित सन्मान.
आरामात उतरा.
पूर्ण थर उतरल्याली कोणी बोलू नये.
चल ऋषी, चल ऋषी, चल.
डीजे, 2 मिनिटं थांबा, पूर्ण थर उतरू दे.
ए चौथ्यावाले, आरामात.
हो द्या दमान, अंग भिजला घामान. हो द्या दमान, अंग भिजला घामान.
आपण कृपया त्यानंतर नंदिनीताई भोईर, श्रीमती.
आज थंडी वाजते, जाम थंडी वाजते. आता डायमंड चाविंद्रावाले 8 थर लावल्यात. आता आम्ही चालले आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकात. किती थर बघायला? 8. शेलारकरांचा 8 थर बघायला चालल्या. चला आता. हे टोपली काय अंगावर? चलो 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 चलो. अंग भिजले घामान. थंडी वाजते तुला? बहुत ज्यादा मजा आ रहा. खूप मजा येते आम्हाला. आम्ही भिजत भिजत चालले आहोत. जाम पाणी पडतंय आम्हाला. आम्हाला ब्लॉग मध्ये बघून हसतो तो. जाम मजा येते काय, जाम जास्त मजा येते. आता आम्ही पुलाव, माझा आवाज पण बघते चाकून चाकून. आता बघा पुढे आम्ही जातो ते. चला जाऊया. याला थंडी वाजता, यो कापारले. चला आता मोबाईल भिजला.
थांबा रे जरा 2 मिनिटं.
आमच्या रेखाताई पाटील यांना विनंती करतो की या मान्यवरांचं त्यांनी स्वागत करायचं आहे.
हा, परत एकदा हे जे गोविंद पथक आहे 7 थराची सलामी देत आहेत. 3, 4, 5 थराची सलामी. ओके, हरकत नाही, हळूहळू उतरा.
भाजपा जिल्हा सचिव.
आल्या मोमोज खायला. भूक लागले, थंडी पण जाम मस्त, गरम गरम आहात. मोमोज खाताना मग आता जाता घरी, जाम टाइम झाले. चला आता घरी जाऊन भेटू. थंडी जाम मस्त, अख्खा भिजल्या कालच्या वर पर्यंत दोघा. मोमोज आल्या, तो कापत खाता, मग निघता. आता चालला.
तर आम्ही पण जाता. आता जस्ट पोचल्या घरी, आता फ्रेश होता, मग नंतर भेटू आपण. आता जस्ट फ्रेश झालोय, आता बघू हांडी बघायची अजून, म्हणजे आता टीव्हीवरच बघीन. 9 तर लावणार आहे चाविंद्रावाले, बघता आता. हा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. आज खूप मजा आली, भिजलो पण, ताप पण येऊ शकतं, जाऊ दे आता, मजा आली. कोणतरी 8 लावलं वाटतं. तर चला आता हा ब्लॉग इथेच एंड करू आपण. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.